सुरुवात करते त्या एकमेव निर्मात्याच्या नावाने. आदाब. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मस्जिद बद्दल माहिती पाहिली. या व्हिडिओमध्ये मी मदरसा म्हणजे काय आहे हे सांगणार आहे, कारण हा पण गैरसमज आहे की मदरशामध्ये आतंकवादी शिक्षण दिले जाते, दहशतवाद शिकवला जातो, पण असं काही नाहीये. मी तर म्हणते की जेलमध्ये जे कैदी आहेत ना, त्यांचा एकदा सर्वे करून पहा की त्यांच्यापैकी किती कैदी मदरशामध्ये शिकलेले आढळतात. शंभर पैकी नव्याण्णव टक्के हे तुम्हा आम्हासारखे शाळेत शिकलेले, इंग्रजी मीडियम मध्ये शिकलेले, इतकेच नव्हे तर काय अगदी युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेले सुद्धा आढळते. त्यामुळे कल्पना नव्हे तर आकलन करावे. तर पाहूया की मदरसा काय असतो. तर हे इस्लामिक शिक्षण केंद्र आहे, जिथे राहून मुले धार्मिक व शालेय शिक्षण हे दोन्ही घेतात. याला आपण वसतिगृहयुक्त महाविद्यालयही म्हणू शकतो. मुला मुलींचे मदरसे वेगवेगळे असतात. मदरशात सामान्यपणे गोरगरीब, निराधार, अनाथ मुले राहून शिक्षण घेतात. हे काही अंशी खरं असलं आहे, कारण की अशा मुलांना शैक्षणिक संधी मिळत नसल्याने इथे राहून मोफत किंवा अत्यल्प खर्चात ते शिक्षण घेऊ शकतात. पण वस्तुस्थिती अशी आहे की चांगल्या घरातील मुलेही मदरशात शिक्षण घेत आहेत. मदरशात विद्यार्थ्यांना कुराण ग्रंथ, Hadith म्हणजे पैगंबर कथन, सीरत म्हणजे पैगंबरची जीवनी, फिका म्हणजे न्यायशास्त्र, तारीख म्हणजे इस्लामिक इतिहास इत्यादी ज्ञान शिकवले जाते. कुराण मुखोद्गत मुखोद्गत केले जाते. तिथून पुढे हाफिज, आलिम, कारी, मुफ्ती या डिग्र्या दिल्या जातात. या मुलांची वागणूक अति नम्र, सरळ व साधेपणाची असते, कारण मदरशामध्ये लहानपणापासूनच या विद्यार्थ्यांना शिस्त, स्वच्छता, संस्कार, सदाचार, पहाटे उठण्याची सवय, वेळेचे महत्व या गोष्टी शिकवल्या जातात. यांची पाठांतर करण्याची क्षमता जबरदस्त असते, कारण पहाटे चार पाच वाजता उठून यांना कुराण मुखोद्गत करण्याचा सराव असतो आणि हीच आकलन शक्ती त्यांना पुढे उच्च शिक्षण घेतेवेळी कामी पडते. मदरशात वेळेचा समन्वय साधून धार्मिक शिक्षण व शालेय शिक्षण या दोन्हीची योग्यपणे सांगड घातली जाते. जे विद्यार्थी अग्रेसर आहेत त्यांना मग त्यांच्या आवडीप्रमाणे पुढील शिक्षणासाठी पाठवले जाते. इथपर्यंत की काहींनी शासकीय स्पर्धा परीक्षा सुद्धा दिलेल्या आहेत. मदरशात देशद्रोहाचे नव्हे तर मानवतेचे शिक्षण धडे दिले जातात. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन हे राष्ट्रीय उत्सव साजरे केले जातात. राष्ट्रविरोधक असं काही नसतं. खरं तर संविधानाच्या कलम तीस नुसार भारतात धार्मिक शिक्षण संस्था आहेत, ज्यात ख्रिश्चन मिशनरी, गुरुकुल सिस्टीम, मदरसे या सर्वांचा समावेश होतो. तेव्हा केवळ मदरशांप्रती चुकीचा दृष्टिकोन न ठेवता ते समजून घेतलं पाहिजे. तर बदलत्या काळाप्रमाणे मदरशांचे देखील आधुनिकीकरण झालेले आहे. इथे मी अशा काही प्रमुख आधुनिक मदरशांचा उल्लेख करत आहे. महाराष्ट्रातील नंदुरबार तालुक्यातील अक्कलकुवा येथे असलेला जामिया इशातुल उलूम हा मदरसा याचे उत्तम उदाहरण आहे. या मदरशाच्या ऐंशी पेक्षा जास्त शाळा आणि महाविद्यालय आहेत. सतराशे मक्तब म्हणजे शिक्षण केंद्र चालतात. मदरशाचे I T I college आणि पॉलिटेक्निक कॉलेजही आहे. या मदरशांचे या मदरशाचे तीन युनानी मेडिकल कॉलेजही आहेत, जिथे रुग्णांना मोफत इलाज केला जातो. भारत सरकारद्वारे या मदरशाला अनेक अवॉर्ड्स पण मिळालेले आहेत. युपी मध्ये सहारनपूर येथील दारुल उलूम दारुल उलूम देवबंद आपण ऐकून असाल, हा आशिया खंडातील सर्वात मोठा मदरसा आहे. देशाला या मदरशातून मोठे I P S, I A S, वैज्ञानिक आणि राजनेताही मिळालेले आहेत. इथे खूप मोठी लायब्ररी आहे, हेलिपॅड सुद्धा आहे. स्वातंत्र्य लढ्यात या मदरशाने खूप सारे क्रांतिकारी निर्माण केले होते. स्वातंत्र्य सैनिक शिबली नोमानी व इन्कलाब जिंदाबादचा नारा देणारे हसरत मोहानी हे या मदरशाशी जुडलेले होते. आणखी माहिती पुढे आहेच. गुजरातमधील वडोदरा येथील दारुल उलूम मदरसामध्ये तर इस्लामिक शिक्षणाबरोबर इंग्लिश मीडियम स्कूलही आहे. तसेच विद्यार्थ्यांना फुटबॉल, क्रिकेट इत्यादी खेळही शिकवले जातात. त्यासाठी खास शिक्षक आहेत, मोठे मैदानही आहे. इतकंच काय तर संस्कृत भाषा इथे त्यांना शिकवली जाते. मुरादाबाद येथील शाही मदरशाने स्वातंत्र्य लढ्यात विशेष कामगिरी केली होती. किफायतुल्ला देहलवी या मदरशाचे विद्यार्थी होते. रशीद अहमद गंगोही आणि महमूदुल हसन हे क्रांतिकारी देखील याच मदरशाशी जोडलेले होते. गुजरातमधील बाबेल येथील जामिया इस्लामिया तालिमुद्दीन हाही खूप प्रसिद्ध मदरसा आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर याला बरेच सन्मान मिळालेले आहेत. एक लाखाहून अधिक फतवे या मदरशांमार्फत दिले गेले, ज्याचे मोठे सामाजिक महत्व आहे. पुण्यातील एका खास मदरशाचा जरूर मी येथे उल्लेख करू इच्छिते. इब्ने मखदूम या मदरशामध्ये शारीरिक अपंगत्व असलेले विद्यार्थी, मूकबधीर विद्यार्थी, अंध विद्यार्थी इत्यादी आहेत, ज्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन शिक्षित केले जाते. जसे मूकबधिरांना साइन लँग्वेज मधून आणि अंध विद्यार्थ्यांना ब्रेल लिपीमधून शिक्षण दिले जाते, हाफिज वगैरे बनवले जाते. असे अनेक मदरसे भारतात विद्यार्थी घडवायचे काम करत आहेत. हल्ली मुसलमानांच्या देशप्रेमावर प्रश्न उठवले जातात, पण लक्षपूर्वक ऐका, इथे मी तुम्हाला सांगणार आहे की भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात या मदरशांनी किती मोठी कामगिरी केली आहे ती. स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली तेव्हा लोकांमध्ये इंग्रज सरकार विरुद्ध जनतेला पेटवून उठवण्याचे काम याच मदरशांनी केले. शेखुल हिंद म्हणजे मौलाना मेहमूद हसन देवबंदी यांनी रेशमी रुमाल हे आंदोलन सुरू केले होते, ज्यामध्ये इंग्रजांविरोधी गुपित संदेश या रुमाला या रुमालांद्वारे एकमेकांना पोहोचवले जायचे. जामियत उलेमा हिंद या उलेमांच्या संघटनेच्या आवाहनावर अनेक मुस्लिम युवकांनी स्वातंत्र्य लढ्यात भरभरून उड्या घेतल्या होत्या. ब्रिटिश म्हणायचे की जर हे मदरसे बंद नाही झाले तर भारतातील सत्ता हातातून जाईल. एवढेच काय तर सुभाषचंद्र बोस यांच्या सैन्यात सुद्धा मुस्लिम मदरशातील सदस्य मोठ्या संख्येने होते. सोबतच्या क्लिपमध्ये पहा. उडीसाचे गव्हर्नर विशंभरनाथ पांडे म्हणतात की दारुल उलूम देवबंद हा मदरसा नसता तर भारत स्वतंत्र झालाच नसता. त्यावेळी मदरशाच्या उलेमांनी क्रांतिकाऱ्यांना समर्थन दिले, शरण दिले, विरोध प्रदर्शने आयोजित केली, धनसंग्रह सुद्धा करून दिले आणि हे सर्व इंग्रजांना चांगलंच माहित होतं, म्हणून त्यावेळी पंचावन्न हजार पेक्षा जास्त उलेमांना फाशी देण्यात आली होती. अब्दुल कलाम आझाद लिहितात की अठराशे सत्तावन्नच्या बंडावेळी दिल्लीत असं कोणतं झाड नव्हतं की ज्याला मुस्लिम उलेमाचा मृतदेह लटकत नव्हता. त्यावेळी हा इतिहास माहित असणे खूप आवश्यक आहे, जो की मी वेळेअभावी खूप संक्षिप्त मध्ये आपल्याला सांगितला. सोबतच्या क्लिपमध्ये देशासाठी शहीद झालेल्या मुस्लिम उलेमांची नावे दिलेली आहेत, आपण पाहू शकता. तसेच भारतातील काही प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत, त्यांनी मदरशामध्ये उर्दू व फारसी भाषा शिकल्याची उदाहरणे आहेत, संदर्भ देखील आहेत.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचे पहिले राष्ट्रपती, ते आपल्या आत्मकथेमध्ये लिहितात की ते लहानपणी मदरशातील मक्तबमध्ये जायचे आणि तिथेच त्यांनी फारसी भाषा शिकली होती. भारताचे स्वातंत्र्य सेनानी राजा राम मोहन राय यांनी पटनाच्या मदरशामध्ये फारसी आणि अरबी भाषा शिकली होती. प्रसिद्ध लेखक मुन्शी प्रेमचंद हे लम्ही या त्यांच्या गावाजवळील लालपूर या मदरशाला जायचे, लालपूर या ठिकाणच्या मदरशाला जायचे आणि तेथेच त्यांनी मौलवीकडून उर्दू व फारसी भाषा शिकली होती. त्यांना तर त्यांचा इतका लळा होता की मृत्यूशय्येवरही ते मौलवी साहेबांची आठवण करत होते. स्वातंत्र्य सेनानी अब्दुल कलाम आझाद यांनी कुराण, Hadith व फिकाचे शिक्षण हे मौलवीकडूनच घेतले होते आणि तदनंतर ते गणित, इतिहास इत्यादी विषयात पुढे तज्ज्ञ झाले. तेव्हा मदरशाबद्दल जो दूषित पूर्वग्रह आहे तो दूर करून टाकावा, त्यासाठी मदरसा परिचय हा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये सर्व धर्मीय नागरिकांना मदरशात भेट देण्याचे आवाहन केले जाते. लोक येतात, आतून सर्व काही पाहतात, मुले कसे शिकतात, काय शिकतात, वार्तालाप करतात, पुस्तके वगैरे चाळतात, संवाद साधला जातो. यामुळे त्यांच्या मनात असलेले गैरसमज दूर होतात. तर आपणही नक्कीच या कार्यक्रमाला भेट द्या, कारण शेवटी संवादातूनच समन्वय समन्वय साधला साधता येतो. धन्यवाद.